विद्यार्थी मित्रांनो, आता आपण के बी या विषयाअंतर्गत प्रकरण सात पुढे सुरू ठेवणार आहोत. प्रकरणाची सुरुवात आपण मागच्या वेळेस केलेली आहे. प्रकरणाचं नाव आहे जोड कलमे. तर याच्यामधील जोड कलम जे आपल्यासमोर चित्र दाखवलंय त्याच्यामध्ये ही कलम काडी आहे आणि हा खुंट आहे. म्हणजे हा जमिनीत वाढत असतो आणि ही हवेत वाढत असतो. तर हा जेव्हा एकमेकाला आपण जोडतो आणि त्याची बांधणी करतो तर आतमध्ये अशा प्रकारच्या ह्या ऊती असतात, त्याला कॅम्बियम किंवा वर्धिष्णू ऊती म्हणतात. आणि त्या एकमेकाशी जोडल्या जाऊन मग तो जोड पक्का होतो आणि मग कलम यशस्वी होतो. तर ही जी काही प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया आपण समजावून घेणार आहोत. त्याच्यामधल्या समस्या, त्यामध्ये असणारे बारकावे आपण या निमित्तानं माहीत करून घेणार आहोत. तर आपल्यासमोर मी आता पुढची स्लाइड घेतो. तर यामध्ये कलम जोड यशस्वी होणं किंवा न होणं, ती यशस्वीता आणि असमर्थता, आता बघितलं चित्र, तर हे बघत असताना आपल्याला काही महत्त्वाच्या बाबी समजून घेणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये पुन्हा एकदा मी पाठीमागे घेतो. तर हे जे काही खुंट आणि सायन आहेत तर याच्यामध्ये सलग पेशीजाल पाहिजे. तो द्विदल वनस्पतीमध्ये असतो, त्यामुळे आपण आंबा, चिकू यासारख्या फळझाडात आपण कलम करू शकतो. ज्वारी, बाजरी, गव्हामध्ये कलम होऊ शकत नाही, कारण तशा प्रकारच्या सलग पेशीजाल त्या ठिकाणी असत नाही. त्यामुळे ती एक महत्त्वाची बाब आहे, सलग पेशीजाल असणं. त्यानंतर हे खुंट आणि सायन, दुसरा मुद्दा, हे अनुवंशिकरित्या एकरूप पाहिजेत, म्हणजे एकाच कुलामधले पाहिजेत. म्हणजे थोडक्यात गावठी आंब्यावरती आपण केशर, तोतापुरी, लंगरा, चौसा किंवा आधुनिक असणाऱ्या जाती आंब्यामधल्या आपण त्यामध्ये किंवा हापूस, तर हे कलम करू शकतो. आपण चिकूचं डाळिंबावरती कलम करू शकत नाही. म्हणजे गावठी आंब्याचं आंब्यावरती आपण सुधारित जातीच्या आंब्याचं कलम करू शकतो. म्हणजे एकाच कुलामधले जे ते पाहिजेत, एका कुलामध्ये नसतील तर तो जोड दोन्हीचा खुंट आणि सायांचा एकजीव होऊ शकत नाही. म्हणजे अनुवंशिकरित्या एकरूपता त्यांची पाहिजे. त्यानंतर हा जो काही दुस तिसरा मुद्दा आहे, सुप्त अवस्थेत असणारे डोळे, तर हे जे काही कलम काडी आहे तर त्याचे डोळे ते फुगीर पाहिजेत, फुटलेले नकोत. त्याला म्हणतात सुप्त अवस्थेतील डोळे. ते फुटलेले असते तर कलम तो यशस्वी होऊ शकत नाही. त्यानंतर चौथं सांगितले, आवश्यक बाब, कापलेला खुंट सुकू न देणं. तर आता जे काय आपण खुंटावरती काप घेतो, आडवा काप घेऊन त्यावरती उभे दोन काप घेतो, त्यानंतर सायंकाळी तळाशी दोन तिरकस काप देऊन पाचर तयार करतो. तर हे सुकू न देता म्हणजे कलम लगेच लगेच करून ते बांधायचं आहे, वेळ त्यात दवडवायचं नाही, प्लास्टिक हे बसवायचं एकमेकांना प्लास्टिकमध्ये बांधायचं, त्यामुळे सुकू द्यायचं नाही. आणि शेवटचा मुद्दा सांगता येईल, खुंटावरती ज्या फुटी येतात म्हणजे जो तळाकडचा खुंट आहे यावरती काही वेळेस फूट येते, तर ती फूट वेळीच काढून टाकायची. ती फूट जर काढली नाही तर ती फूट जास्त वाढते आणि सायंकाळी डोळा सायंकाळीला अन्न कमी पडून त्या ठिकाणी ते कलम यशस्वी होत नाही. तर ह्या आवश्यक बाबीकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे, तरच ते कलम यशस्वी होतं, अन्यथा कलम यशस्वी होत नाही. त्यानंतर पुढचा मुद्दा या ठिकाणी दिलाय, कलम यशस्वी होण्यावरती परिणाम करणारे घटक कोणकोणते आहेत हे जर आपल्याला व्यवस्थित कळालं तर आपण त्या ठिकाणी बांधलेली कलमं ही नव्वद टक्के जगणं गरजेचं आहे, तरच तो व्यावसायिक नर्सरीचा भाग यशस्वी होतो, फायद्याचा होतो, अन्यथा होत नाही. तर ही कलम जोड यशस्वी होण्याचे परिणाम करणारे घटक कोणते आहेत? तर पहिल्यांदा कलम जोड असमर्थता. तर आपल्याला जे काही शास्त्राने सांगितलेलं आहे, शास्त्रज्ञांनी सिद्ध करून दिलेलं आहे की गावठी आंब्यावरती याचं आंब्याचं कलम करा किंवा ट्रायफोलेट ऑरेंजवरतीच तुम्ही संत्री मोसंबीचं कलम करा किंवा डॉगरीज खुंटावरती तुम्ही द्राक्षाचं कलम करा किंवा सॉल्ट क्रिक या खुंटावरती द्राक्षाचं कलम करा. ह्या ज्या काही जोड्या सांगितलेल्या आहेत किंवा खिरणीवरती चिकूचं कलम करा. तर याशिवाय वेगळ्या जोड्यांचा विनाकारण प्रयत्न करत बसलं नाही, ट्रायल करायचं नाही, प्रयोग करायचं नाही, शास्त्रज्ञांनी प्रयोग करूनच सांगितले. त्यामुळं कलम जोड ही जी काही ह्या जोड्या ठरल्या आहेत खुंट आणि सायांच्या, तर ह्याच्यामध्ये समर्थता असते. आपण नवीन जोडी असं जोडण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये ही असमर्थता असण्याची शक्यता असते, ते खुंटेश खुंट आणि सायन यशस्वी जोड कलम देऊ शकत नाही. त्यानंतर दुसरा वनस्पतीचा प्रकार, तर वनस्पतीचा प्रकार हा द्विदल प्रकारातल्या वनस्पती पाहिजेत, नसेल तर वेगळा प्रकार आपण निवडला तर त्यामध्ये कलम यशस्वी होत नाही. त्यानंतर कलम करण्याचं योग्य हवामान, शक्यतो पावसाळ्यामध्ये हे कलम आपण करावं, ज्या ठिकाणी भरपूर आर्द्रता असते अशा वेळेला कलम यशस्वी होतं, अन्यथा अतिशय थंडी किंवा कोरड्या हवामानामध्ये कलम यशस्वी होऊ शकत नाही. त्यानंतर खुंट रोपाची वाढीची अवस्था, तर जो खुंट आहे तो रसरशीत अवस्थेमध्ये पाहिजे.
तशाच पद्धतीने सायन पण तशाच आतमध्ये रसरशीत अवस्थेत पाहिजे, डोळे सुप्त अवस्थेत पाहिजेत, मात्र आतमध्ये रस रसदार स्थिती असली असणं गरजेचं, तरच ते तरच ते जोड पक्का होतो, यशस्वी होतो. त्यानंतर त्या ठिकाणी किडीने रोगाचा प्रादुर्भाव नको. कुठल्या प्रकारची बुरशी किंवा एखादी कीड लागली तर बसवलेली कलमकाडी ही खराब होऊ शकते खराब होऊ शकते. त्यानंतर संजीवक महत्त्वाचे, ग्रोथ रेग्युलेटर्स. काही वेळेस आपण ऑक्झिन्स किंवा अशा प्रकारची कायनेटिन ही संजीवक आपण बाहेरनं देऊ शकतो, मात्र निसर्गतः त्यामध्ये आतमध्ये पुरेशी जर संजीवकांची उपस्थिती असेल तरच ते कलम यशस्वी होतं, अन्यथा त्या ठिकाणी कलम यशस्वी होण्यावरती परिणाम होतो. यांची भूमिका महत्त्वाची ठरते. म्हणजे ती चांगल्या अवस्थेमध्ये असतील, वाढीच्या अवस्थेत, तर ही संप्रेरक उपस्थित असतात. आणि ध्रुवीयता, नैसर्गिक जो तळाकडचा भाग आहे तो तळाची विशेषतः सायनकाडी बसवताना शेंड्याकडचा भाग जर आपण कलमासाठी घेतला, म्हणजे उलट करून खाली डोकं वर पाय असं केल्यासारखं, तर कलम यशस्वी होत नाही, कारण ते जोडलं जाऊ शकत नाही. अशा पद्धतीनं कलम यशस्वी होण्यावरती परिणाम आहेत. हे परिणाम करणारे घटक आहेत, त्याचा आपण जरूर साकल्यानं विचार करावा. आणि शेवटचा भाग या ठिकाणचा आहे दोन टप्प्यामध्ये. तर खुंट आणि सायनकाडीचा किंवा ते काय परिणाम होतो, तळाशी वाढणारा जो खुंट आहे त्याचा सायनकाडीवर परिणाम होतो आणि वरती सायनकाडी किती उंचीवर बसवली खुंटावर त्याचा पण परिणाम होत असतो. तर पहिल्यांदा खुंटाचा सायनकाडीवर काय परिणाम होतो बघूया. तर एकूण झाडाचा विस्तार कमी होतो, म्हणून कलमी झाडं आकाराने लहान असतात, आपण अधिक संख्येमध्ये झाड लावू शकतो. आपण आंब्याचं जर उदाहरण घेतलं तर गावठी आंबा जवळजवळ तो असं म्हणता येईल की एक गुंठ्यामध्ये एक झाड वाढेल एवढा विस्तार असतो, त्याच ठिकाणी दहा झाड आपण बसवू शकतो कलमी झाडाचा विस्तार कमी होतो, म्हणजे त्याच ठिकाणी खुंट महत्त्वाचा येतो. त्यानंतर एकूण उत्पादनाची प्रत आणि उत्पादन चांगलं मिळतं खुंटामुळं, आणि लवकर फळधारणा होते, दर्जेदार उत्पादन मिळतं. असे हे कलमाचे म्हणजे खुंटाचे कलम काढीवर होणारे परिणाम आहेत. तशाच पद्धतीनं कलम काडीचे खुंटावर काय परिणाम होतात, तर उत्पादन आणि प्रत चांगली मिळते, मात्र कमी उंचीवरती आपण जर कलम केलं तर या ठिकाणी खुंटाची उंची जास्त आणि कलम काडी कमी, तौलनिकदृष्ट्या जर असं केलं तर त्याचा परिणाम उलटा होऊ शकतो. त्यामुळं आपल्याला दर्जेदार फळं, रसदार फळं, भरपूर संख्येतली फळं देण्याची क्षमता कलम काडीची आहे, मात्र त्यासाठी जमिनीपासून कमीत कमी उंचीवरती खुंटावरती हे कलम करणं गरजेचं आहे. म्हणजे या ठिकाणी सांगितलेल्या तंत्रानुसार आपण कलम करावं, उलट जर केलं तर त्याचा परिणाम खुंटाचा अनिष्ट परिणाम या सायनकाडीवरती होतो आणि आपल्याला उत्पादन मिळत नाही.
तर ही बाब लक्षात ठेवायला पाहिजे. आता शेवटचा भाग, जोड कलमाचे फायदे व तोटे. पहिला फायदा असा आहे, इतर पद्धतीनं म्हणजे पाचर कलम, दाब कलम, छाट कलम या पद्धतीने अभिवृद्धी होत नसेल तर जोड कलमाने नक्की अभिवृद्धी होते. दुसरं, जोड कलम केल्यामुळं तिसऱ्या चौथ्या वर्षी फळं येतात, ती लवकर फळं येतात. त्यानंतर तिसरं, आता बघितल्या पद्धतीनं आटोपशीर आकार राहतो, त्यामुळे आपण प्रति हेक्टरी अधिक झाडं लावू शकतो. काढणी चांगल्या पद्धतीनं करता येते, आंतरमशागत चांगली करता येते. चौथं, गावठी झाडाचं चांगल्या झाडात रूपांतरण करता येतं कलमाच्या माध्यमातून. त्यानंतर एखाद्या झाडाला किंवा झाडाच्या मुळाला आणि खोडाला इजा झाली असेल तर ती दुरुस्त करता येते. एकाच झाडावरती तीन ते चार प्रकारची फळं आपण घेऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचा सातवा फायदा, जातीवंत म्हणजे हापूस काडीचं कलम केलं तर तयार होणार झाड हे हापूसच तयार होतं. तर जातीवंतपणा किंवा तंतोतंत गुणधर्म पुढीत पुढल्या पिढीमध्ये आपल्याला उतरवता येतात. त्यानंतर याचे काही मर्यादा पण आहेत, त्याला तोटे असं म्हणता येईल. तर नवीन जात ह्या पद्धतीने तयार करता येत नाही. पृथ्वीतलावरती जी जात आहे तीच वाढवते, तर नवीन जात तयार करता येत नाही. त्यासाठी आपल्याला अलैंगिक पद्धतीनं जाऊन चालत नाही, लैंगिक पद्धतीनं जावं लागतं बियापासून. त्याचे काही तोटे आहेत, ह्याचे काही फायदे आहेत, ह्याच्यामध्ये हा एक तोटा आहे मात्र. त्यानंतर दुसरं, कलम करण्यासाठी स्किल गरजेचं आहे, नॉलेज गरजेचं आहे, कौशल्य आवश्यक आहे, ज्ञान पण आवश्यक आहे. त्यानंतर तिसरं सांगता येईल, कलमी झाडांचं आयुष्य कमी असतं. म्हणजे बियापासून कोयीपासून तयार झालेलं आंब्याचं झाड शंभर वर्ष जगत असेल तर कदाचित हे साठ वर्षच जगतं, मात्र तेवढं उत्पन्न देत असल्यामुळे ते करायला परवडतं आपल्याला. मग ते तौलनिक सांगितलं, आयुष्य कमी असतं. आणि चौथं सांगितले, कलम करताना काडीच्या माध्यमातून विषाणूजन्य रोगाचा प्रसार होण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने आपण या प्रकरणाची सगळी माहिती घेतलेली आहे. तर निश्चितपणे आपण प्रतिकूल हवामानामध्ये, प्रतिकूल जमिनीमध्ये, क्षारक जमिनीमध्ये सुद्धा द्राक्षाचं उत्पादन वाळवा परिसरात जे सध्या शेतकरी घेत आहेत क्षार जमिनीत सुद्धा, तर हे कलम केल्यामुळं शक्य झालेलं आहे. असे कलम करण्याचे अनेक फायदे आहेत. याचा आपण व्यवस्थितपणे वापर केला तर निश्चितपणे आपल्याला प्रतिकूल हवामान जमिनीमध्ये पण या ठिकाणी उत्पादन घेता येतं. धन्यवाद. या ठिकाणी प्रकरणाला विराम आपण देतो.